कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. यामुळे बळीराजाची चिंता पुन्हा वाढलेली आहे. दुपारी अचानक वातावरणात बदल होऊन सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. माणगाव, रोहा, इंदापूर, तळा आणि म्हसळा या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर अधिक होता. ऐन काढणीच्या हंगामात आलेल्या या पावसाने शेतकरी हवालदिल झाले आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या भात शेतीची कापणी करून ठेवली होती. आता या अवकाळी पावसामुळे ही कापलेली भात शेती पूर्णपणे वाया जाण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेले धान्य शेतातच भिजल्यामुळे त्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. या नुकसानीमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी शासनाकडे तात्काळ मागणी केलेली आहे की सरसकट पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच झालेल्या नुकसानाची भरपाई तातडीने मिळावी अशी त्यांची मागणी आहे. अन्यथा शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे.